Hello guys, नमस्कार, स्वागत आहे तुमचं आमच्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आम्ही आत्ता उतरलोय मंडईमध्ये. आणि कशासाठी आलोय तर गणपती येत आहेत, Gauri ganpati, तर त्याचंच आम्हाला Decoration चं सामान वगैरे घ्यायचंय. तर आजचा Vlog खूप भारी होणार आहे, तर शेवटपर्यंत नक्की बघा. पुण्याचं मार्केट तुम्हाला बघायला भेटणार आहे. तर चला, हो, तर आमची Shopping शेवटपर्यंत नक्की बघा, आम्ही काय काय घेतो वगैरे.
इथूनच चालू झाले Decoration.
तर चला स्टार्ट करूया. कसं आहे हे? हे कितीला आहे भैया?
आता 150 रुपये.
150 रुपयाला. आणि हे प्लेट्स?
बारीक में 30 रुपए के, मोटी में 60 रुपए के, 100 रुपए मोटी.
खूप जास्त गर्दी आहे गाईज. आणि आता आलोय, पण आल्याबरोबर Shopping स्टार्ट झाली आमची. तुम्ही बघितलं आता मी ते टोकरी वगैरे पाहिल्या, पण म्हटलं चला मेन मार्केटमध्ये पाहूया. त्याआधी मला भूक लागली.
इथे बघ ते गोल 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 स्टँड कसे बघू तिकडे मध्ये.
हा हा, मध्ये असते ना आधी पेट पूजा, पोट पूजा म्हणे, पेट पोट वाटेवर.
आधी पोट पूजा करू. पेट हो What ever.
<laughs> हा बघा, फुलांचे पण स्टार्ट झालेत कुंड्या, एवढ्या मस्त मस्त कुंड्या आहेत. हे किती छान आहेत हे असले, हे वाले मस्त मस्त आहेत एकदम. हे बघा, Shopping च्या आधी Shopping करण्यासाठी घेतलेलं सामान ठेवण्यासाठी बॅग घेतली आम्ही. अहो कुठं पळताय पुढं पुढं, थांबा.
हरवशील चल,
Shopping साठी आधी बॅग घेतली म्हणलं, सामान ठेवलं.
हात पकडून ठेव, हरवशील.
हो चला चला, हरवत नाही मी. Decoration चं चालू झालं हे बघा, हे असे ग्रीन काय बोलतात त्याला, गणपतीच्या मागे लावण्यासाठी. आणि हे फुल मार्केट आहे सगळं ओरिजिनल फुलांचं. हे काही कामाचं नाही सध्या आपल्याला.
आता मस्त पोट पूजा करू, पेट what ever. तुम्ही सांगा आम्हाला काय असतं पोट पूजा की पेट पूजा?
पेट पूजा असते हे बघा, दाखवा ना काय काय घेतलंय.
मस्त काका हलवाईमध्ये आलोय आम्ही.
सगळं वेगवेगळं ट्राय करणार आहेत आम्ही, एक एक घेतले सगळं.
काका हलवाईमध्ये खूप छान भेटतं, तुम्ही पण ट्राय करा नक्की.
हे बघा, आम्ही घेतले एक समोसा, एक कचोरी, एक काय बटर करंजी आणि चीज बॉल. चला पटकन खाऊन घेतो, म्हणजे आम्हाला Shopping ला थोडीशी एनर्जी येईल. आता इकडून Ravivarpeth स्टार्ट झाले आणि मार्केट पण स्टार्ट झाले. आता बघा रस्त्याने पण लावलेत फुलं बिलं काय काय. आता आम्ही कुठून घेतो काय घेतो आम्हालाच माहित नाही, जिथे आवडेल तिथे बघूया. हे असं फुलाचं Decoration रेडीमेड पण इकडे मिळतं आपल्याला. हे बघा, अशा पट्ट्या करून ठेवलेलं. आणि खुले फुलं घ्यायचे असतील तर ते पण आहे तिकडे, वेगवेगळ्या कलरचे आकाराचे सगळेच फुलं.
रेडीमेडचे पण अशा पट्ट्या आहेत तिकडे. हे बघा, रेडीमेड म्हणजे त्याला ऑलरेडी फुलं लावून ठेवलेले आहेत फोम पट्टीला. तर गणपतीच्या मागे लावण्यासाठी आम्ही असा कापड घेतलाय, हा वाला. हे बघा, हा वाला. असे वेगवेगळ्या कलरचे पण आहे तिकडे, पण मला व्हाईटच पाहिजे होता. गर्दी बघा, आम्ही इथे अडकून बसलो, जाता पण येत नाहीये, काहीच नाही. आणि इथून मी जशी तार आणि हे चिकटपट्टी जी आपली असते तर ते घेतले ह्या भैयाकडून, आणि अशी तार पण. हे असं Decoration साठी रिंग पाहत होतो आम्ही. आणि जे रेडीमेड आहेत ना, हे बघा इकडे बनवलेले, हे वरचं, ह्याची किंमत आहे 7000 रुपये आणि हे खालचे आहेत 5500 रुपयाचं. आणि फक्त हे रिंग फार छान वाटतं, साईज मोठी आहे पण खूप जास्त.
नाही नाही, ठीक आहे. ते खाली त्याचे स्टँड आहे.
विचारा ना कितीच आहे. हो ते विचारा
भैया,
भैया.
हे कितीला आहे?
भयानक गर्दी आहे, व्हिडिओ सुद्धा घेता येत नाही, म्हणजे फोनच काढू शकत नाहीये, एवढी जास्त गर्दी आहे. चालायला सुद्धा बापरे खूप भयानक. रेडीमेड फोम्स मिळत आहेत वेगवेगळ्या खांब वगैरे साईजच्या आकाराचे. आणि हे बघा मस्त असे माळा तोरण सगळंच आहे इकडे. कसले हे असं गणपतीचं Decoration करण्यासाठी मागे ना हे 400 रुपयाला म्हणत होते, म्हणजे काही पण रेट चालू आहेत सध्या मार्केटमध्ये. जणांचे मला कमेंट आल्या तर देवळात कापड आणतर म्हणून फायनली मी घेतला इथून. बघा आज मुहूर्त लागला. दीदीला पावलं
हम्म.
मॅग्नेट आहेत का? कुठलं घ्यायचंय त्यांना दाराला? इतकं काय काय आहे बघा, हे असे कपडे इकडे तर खूप जास्त होते व्हरायटी. गर्दी बघू शकता. लाइटिंग पण आहे तिकडे, लाइटिंग पाहिजे असेल तुम्हाला वगैरे तर. ते बघा 320 रुपये किती हे Decoration होती बघा, असे दिवे लावू शकतात. हे किती सुंदर आहे भैया. हे कितीला आहे? हा 300.
300. छान आहे ना?
हे छान आहे. रेडीमेड मखर केलेले आहे तिथे बघा. हे बघा किती छान डेकोर पण करून ठेवलं त्याला. असे वेगवेगळ्या आकाराचे पण आहेत, इकडे पण आहेत.
हे बघ,
रेट्स पण बघा गाईस, 13,000चं आहे हे तर. हो माय गॉड, पलीकडलं दाखवा ते.
पण किती मोठं आहे आणि छान.
9.5, किती 9,600.
हे बघ कसलं भारी कमळमध्ये 9600. खूप सारे आहेत रे.
रे बघा अर्जुन, सगळे थकून गेलेत पूर्ण. आता बघूया काय Decoration करतात ते. बापरे, कसं व्हायला होतं गर्दीमध्ये, चल चल घरी चल घरी चल. बघा हे असं एक घेतलंय आम्ही फोम पट्टी, आणि ह्याच्या आमच्याकडे फ्लावर्स वगैरे ऑलरेडी होते, पण थोडेफार घेतले आम्ही ह्या वेळेस. पण काहीच वेगळं नाही, दरवेळेस जे असतं ना तेच होतं, काहीच नाविन्य आम्हाला वाटलं नाही. पण असो, खूप जास्त गर्दी होती, दाखवणं तर काही शक्यच झालं नाही. म्हणजे हां,
कधी एकदा निघतो गर्दीतून असं झालं होतं, त्या खूप जास्त गर्दी होती.
इतकी म्हणजे असं चालायला इथल्या इथे जाण्यासाठी 10 मिनिट लागत होते, मध्येच गाड्या मध्येच हे, त्याच्यामुळे शूट तर मी काय नाही केलं, जेवढं केलं तेवढं मी दाखवलं तुम्हाला. असो, तर चला आता घरी जाऊया. घर कधी येईल होतंय मला तर.
कसं घेऊन चाल. तर आलोय आम्ही Shopping करून. हे बघा आमची कुली
अवस्था माझी कशी झाली
कुली
हा, एवढं ओझं माझ्याकडे दिलेत बघा.
बॅग मध्ये किती ओझं आहे ते बघ ना. चलो
फायनली आलो घरी देवा, म्हणजे घराजवळ आलो, अजून घरी नाही पोहोचलोय.
चलो, बाय बाय.
हा, बाय बाय.